नमस्कार. गेल्या 5 दिवसापासून आझाद मैदान येथे श्री जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना आरक्षण मिळावे याकरिता आंदोलन सुरू होते. 2.5 वर्षापूर्वी असंच आंदोलन श्री जरांगे यांनी केले होते. माननीय देवेंद्रजी फडणवीस त्यावेळी उपमुख्यमंत्री होते. त्यावेळी सुद्धा श्री जरांगे यांनी देवाभाऊंना टार्गेट केलं होते. इतिहासामधील पहिला मुख्यमंत्री असा असेल, खऱ्या अर्थाने समाजाचा विचार करणारा. दोन समाज आहेत, मराठा समाज आणि ओबीसी समाज. या समाजाचे हिताचं रक्षण करणारा, राजकारणासाठी राजकारण न करणारा, म्हणजे पोटात आणि ओठामध्ये एक वाक्यता असणारा एकमेव मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी फडणवीस. मी असं का म्हणतोय, गेल्या 5 दिवसामध्ये आपण मुंबईमधली परिस्थिती बघतोय की मुंबईमध्ये आत्ता गणरायाचं आगमन झालं, ह्या संपूर्ण मुंबईमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये हे आंदोलन, आणि आंदोलन हे 4-5 हजार लोक नव्हती तर लाखो लोक रस्त्यावर होती. मुंबईला थांबवण्याचा प्रयत्न झाला. परत ह्या आंदोलनाच्या मागून विरोधकांनी षडयंत्र केलं की हे सरकार पाडलं गेलं पाहिजे, ह्या आंदोलनामध्ये काहीतरी घातपात व्हावा जेणेकरून सगळं खापर सरकारवर पाडलं गेलं पाहिजे. या आंदोलनकारांनी देवेंद्रींना वैयक्तिक त्यांच्यावर टीका टिप्पणी केली, शिव्या दिल्या गेल्या. अशा सर्व परिस्थितीमध्ये देवाभाऊ शांतपणे, संयमी, कुठेही विचलित न होता, माझ्यावर टीका होते म्हणून मी रिॲक्ट झालो असं न करता श्री जरांगे यांनी केलेली मागणी आणि मराठा बांधवांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी देवाभाऊंनी केलेले प्रामाणिक प्रयत्न हे आज दिसून आले. हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, ही प्रमुख मागणी होती की या गॅझेटमध्ये ज्या नोंदणी सापडतील त्यांना सर्वांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. ह्या सर्व गोष्टींचा देवाभाऊंनी उपसमितीच्या माध्यमातून विचार केला आणि हा विचार करूनच आज त्याचा GR काढला. आणि या उपसमितीचे जे प्रमुख आहेत श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून तो GR देण्यात आला. एखादी गोष्ट आपण करतोय याला कायद्याच्या चौकटीमध्ये, संविधानाच्या चौकटीमध्ये बसून देवाभाऊंनी संविधानाचा सन्मान केला, लोकशाहीचा सन्मान केला आणि एक आदर्श पण ठेवला. किती संकट आली, किती वैयक्तिक टिप्पणी केली, किती वैयक्तिक शिव्या दिल्या, तरी संयमाने देवाभाऊ शांतपणे समाजासाठी, राष्ट्रासाठी विचार करतात. त्याचं ज्वलंत आज आपण उदाहरण बघितलं. माझं एक देवाभाऊंच्या कृतीतनं आज एक चांगलं उदाहरण आमच्या कार्यकर्त्यांसमोर सुद्धा उभं राहिलं. समाज शिव्याशाप लक्षात ठेवणार नाही, तुमचं काम लक्षात ठेवेल असं देवाभाऊ म्हणतात. त्याचप्रमाणे संयमी कसं असावं, शांत कसं असावं आणि त्याच्यातनं कसा मार्ग निघतो ह्या आंदोलनातनं आज देवाभाऊंनी सर्व समाजाला, सर्व कार्यकर्त्यांना दाखवून दिलं. आज देवाभाऊ खऱ्या अर्थाने हिरो आहेत. म्हणजे त्यांनी दोन्ही समाजाचा विचार केला. ओबीसी समाजाला दुखवलं नाही, मराठा समाजाला पण दुखवलं नाही. दोन्ही समाजाचा विचार करणारा, दोन्ही समाजांना जोडणारा माणूस म्हणजे देवाभाऊ. कारण असं एक चित्र 5 दिवसामध्ये दिसलं होतं की देवाभाऊंना एकटं पाडलं जात होतं. पण ज्याच्याकडे प्रामाणिक इच्छाशक्ती असेल, सत्य असेल, तो घाबरत नाही. त्यामुळे देवाभाऊंच्या मागे संपूर्ण समाज होता, देवाभाऊंच्या मागे सर्व भारतीय जनता पार्टी होती. त्यामुळे देवाभाऊंचं परत एकदा आभार. देवाभाऊंना खूप खूप या निमित्ताने काम करण्यासाठी ईश्वर त्यांना शक्ती देवो हीच प्रार्थना. धन्यवाद.